आज अनिल मिश्रा याच्या प्रतिमा पुतळ्याला या ठिकाणी आम्ही फाशी देण्यात आलेली आहे आणि संग्राम जगताप याला जोडमार आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदर्भात कोणी सुद्धा जरी काही जरी वक्तव्य केलं तर आम्ही ते सहन केलं जाणार नाही. आंबेडकरीवादी प्रत्येक राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये या गोष्टीचा निषेध करत आहे आणि सोशल मीडियावर जे काही वारंवार वारंवार ज्या काही पोस्ट होत आहेत, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा ट्विटर असेल, अशा संदर्भातला सायबर गुन्हे शाखेने त्यावर तात्काळ बंदी आणून संबंधित जे काही यांनी पोस्ट सोडलेले आहेत त्याच्यावर गुन्हे दाखल करावे अशी या ठिकाणी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने मागणी आहे. आणि अनिल मिश्रावर तात्काळ कारवाई करावी, देशद्रोहाचा गुन्हा दाखल त्या ठिकाणी करावा आणि त्याचं बार काउन्सिलचं जे विनंती करेल की त्या ठिकाणी असलेलं त्याचं जे लायसन आहे ते पण रद्द करण्यात यावं.
अनिल मिश्रासारखा कोणी उठतं संविधानावर आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर टिप्पणी करतोय, पण त्यांच्यावर कठोर कारवाई सरकारतर्फे होत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. याकडे कसं बघता?
आपल्याला माहीतच असेल, देशामध्ये जे काही मनुवादी सरकार आहे, बीजेपीचं जे सरकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फक्त जयघोष करत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फक्त नावाला ते संविधान मानतात, पण कृती त्यांची सर्व जी आहे ती मनुवादी आहे आणि विषमतीवादी विचारसरणीचे लोक आहेत. त्यामुळे अशा लोकांना ते पुढे करून आपला या देशामध्ये अराजकता माजवण्याचं काम इथलं असणारं राज्य सरकार असेल तर केंद्र सरकार असेल, अशा पद्धतीने ते इथे या देशामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण करून आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात आपण अपमानास्पद वादग्रस्त विधान करून मग देशामध्ये कशी अराजकता माजता येईल एवढंच या देशाचे जे काही मंत्री असतील, पंतप्रधान असेल, गृहमंत्री असेल, ते सुद्धा कारवाई करताना दिसत नाही.
नामदार निलेश राणे असतील किंवा संग्राम जगताप असतील, यांनी संविधानाची शपथ घेऊन त्यांनी आमदारकी घेतलेली आहे. त्या संविधानाचा अवमान आहे, यांच्यावर राज्यपाल कारवाई करतील का, काय वाटतं?
आमचं तर हे म्हणणं आहे की निलेश राणे असेल किंवा संग्राम जगताप असेल किंवा गोपीचंद पडळकर असेल, वारंवार हे कट्टरता हिंदू विचारसरणीचे असलेले, विषमतावादी विचारसरणीचे असलेले या ठिकाणी संविधानिक पदावर लोकप्रतिनिधी म्हणून ते आज निवडून गेलेले आहेत आणि निवडून गेलेले असताना सुद्धा बीजेपी सरकार हे डोळे झाकपणे त्यांच्याकडे करत आहेत. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ आहे की बीजेपी सरकारच, बीजेपीचे जे काही मुख्यमंत्री असतील किंवा अजित पवार उपमुख्यमंत्री असतील, हे सातत्याने आपल्या याला जे काही आमदार असतील त्यांच्यावर कुठलाही वचक यांचा राहिलेला नाही आहे. मनमानी कारभार या ठिकाणी आलेले आहे, ज्या तोंडामध्ये येईल ते बघताय आणि या अशा गरळ ओकणाऱ्या संग्राम जगताप असेल, निलेश राणे असेल, यांच्या संदर्भात असणारा जे काही आमदारकी या ठिकाणी रद्द करण्यात यावं आणि राणेच्या संदर्भात सुद्धा यांचं सुद्धा मंत्रिपद काढून घेण्यात यावं.